नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, M P S C combine गट ब झालेली आहे. आपले दोन फेब्रुवारीला प्रथम उत्तर तालिका आलेले. याच्यातील काही प्रश्न डाऊटफुल आहेत, काही प्रश्न रद्द होण्याची शक्यता आहे आणि काही प्रश्नांची उत्तरं चेंज होऊ शकतात, काहींची चेंज पण नाही होणार. तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहेत तर ते बघणार आहोत. बघा, पहिला जो प्रश्न आहे तो हा आहे ज्याच्यावर मुलांनी थोडंसं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. भारताच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पाबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? बघा, आयोगाने उत्तर दिलेले आहे केवळ अ आणि ब. भरड धान्यास श्री अन्न या नावाने सन्मानित करण्यात आले. बघा, पहिलं तर बरोबर आहे, ए शंभर टक्के बरोबर आहे, त्याच्यात काहीच हे नाही, म्हणून तीन नंबरचा ऑप्शन तर निघून जातं. किसान क्रेडिट कार्ड सुविधा वाढवण्यासाठी तेवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि राष्ट्रीय पशुधन मिशन करता हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. हे चुकीचं आहे किंवा याचा रेफरन्सेस आपल्याला शक्यतो सापडत नाही. शक्यतो आयोगाने दिलेलं हे जे उत्तर आहे तर हेच उत्तर आपल्याला पुढील आन्सर की मध्ये देखील बघायला मिळू शकतं. याच्यात जास्त चेंजेस होतील असं वाटत नाही या प्रश्नात. ओके, पुढचा प्रश्न, याच्यामध्ये पण मुलांनी थोडं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. मालदीवाविषयी खालील विषयी कोणते विधान योग्य आहे? मालदीवमधील लोकसंख्या बहुतांशी, इथं शब्द आलेला बहुतांशी, सर्व म्हटलं आहे का? नाही. काय म्हटलंय? काही म्हणजे बऱ्यापैकी लोकसंख्या म्हटलेलं आहे, हे मालदीवन वंश गटाची आहे. मग काही ऑब्जेक्शन घेतले की काही आर्य द्रविड वंशाची आहे. तर लक्षात घ्या, इथं बहुतांशी हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे इथं बघा, हा हा जो आहे ना, यांनी ब्रिटानिया का काहीतरी एक वेबसाईट आहे, ती खूप फेमस वेबसाईट आहे, तिथून हा प्रश्न त्यांनी तयार केला असावा मे बी. बघा, the population of Maldives belong almost entirely, म्हणजे असा नसा कॉपी करण्यात आलेले शब्द. बघा, the population of Maldives belongs to almost entirely, बघा सेम शब्द आहे, सेम त्या वेबसाईटवरूनच त्यांनी तो घेतलेला दिसतो. To the Maldivian ethnic group, म्हणजे मालदीवियनचा आहे, which is the result of various people settling in the island successively through the country's history. म्हणजे हे जे उत्तर आहे ना, म्हणजे हा जो स्टेटमेंट आहे ना, तर हे बरोबर ठरतं, याच्यात मध्ये काही जे आहे तर ते चुकीचं नाही आहे, म्हणून हे स्टेटमेंट बरोबर आहे. इस्लाम हा अधिकृत धर्म आहे, बरोबर आहे. अधिकृत भाषा अरेबिक आहे, हे चुकीचं आहे. अधिकृत भाषा जी आहे तर ही देवी ही काहीतरी भाषा आहे, ही ती आहे, ही तर नाही आहे. राष्ट्रपती हे राज्य आणि शासनाचे प्रमुख असतात, हे बरोबर आहे, म्हणून याचं ए बी डी हे उत्तर बरोबर आहे. याच्यात काही चेंजेस वगैरे होणार नाही, याला चॅलेंज करून काही जास्त फायदा होणार नाही. पुढचं हा एक प्रश्न आहे की जो मे बी रद्द होऊ शकतो किंवा त्याचं उत्तर चेंज होऊ शकतं. बघा, खालील विधानांपैकी कोणते विधान बरोबर आहे? भारतीय हस्तोद्योग हस्तोद्योग विकास महामंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली करण्यात आली. पीएम कौशल सन्मान योजना ही केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे, म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे मित्रांनो. बघा, यांनी काय म्हटलंय, सेंट्रल गव्हर्नमेंट स्पॉन्सर स्कीम आहे. Actually central government sponsor scheme नाही, सेंट्रल सेक्टर स्कीम आहे. तरी पण आयोगाने उत्तर याचं दिलेले ए आणि बी करेक्ट. याचं उत्तर फक्त ए करेक्ट येईल, बी तर शक्यतो येणार नाही. जर आयोगाला वाटलं तर उत्तर चेंज करेल किंवा आयोग डायरेक्ट रद्द देखील करून देईल. बघा, आता हा हा जो पुरावा मी इथं दिलेला हा पूर्ण ऑफिशियल पुरावा आहे. तुम्ही डायरेक्ट पीएम विश्वकर्माची वेबसाईट आहे त्याच्यामध्ये अबाउट स्कीम इथं जा, तिथं तुम्हाला डायरेक्टली हे जे डॉक्युमेंट आहे तर ते दिसून जाणार आहे. आणि याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय वन पॉईंट थ्री नंबरच्या पॉईंटमध्ये P M Vishwakarma will be implemented as central sector scheme. इथं सेंट्रल स्पॉन्सर हा शब्द आलेला आहे का नाही, सेंट्रल सेक्टर स्कीम आलेला आहे. आणि हा तुम्ही पुरावा जो आहे ऑब्जेक्शन घेताना देखील देऊ शकता, तो ऑफिशियल पुरावा आहे, कारण की त्यांच्या वेबसाईटवरच हा दिलेला आहे आणि त्यांच्या वेबसाईटवरच हे डॉक्युमेंट आहे, म्हणून हा गव्हर्नमेंटचा ऑफिशियल पुरावा आहे, हा आपण ऑब्जेक्शनसाठी यूज करू शकतो. म्हणून हे जे दुस वाक्य ना हे हे जे आहे चेंज होईल. आयोगाला एक तर उत्तर चेंज करून द्यावं लागेल किंवा आयोगाला सगळ्यात सिंपल वे आयोग काय करतो, प्रश्न रद्द करून देतो. बघा, central sector scheme आणि सेंट्रल स्पॉन्सर स्कीम मध्ये फरक असतो मित्रांनो. बघा, सेंट्रल सेक्टर स्कीम मध्ये काय होतो, शंभर टक्के जो निधी असतो तर तो केंद्र सरकार देतो. सेंट्रल स्पॉन्सर स्कीम मध्ये काय होतं, निधीचा काही भाग जो आहे तर तो राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये वाटून घेतला जातो. जसं की मनरेगा योजना आहे, ही सेंट्रल सेक्टर स्कीम आहे, ज्याच्यामध्ये काही राज्य सरकार काही पैसे देतं, काही केंद्र सरकार पैसे देतं. तसेच याची जी अंमलबजावणी आहे ना तर ती स्टेट गव्हर्नमेंट थ्रू होते आणि याची जी अंमलबजावणी आहे तर ती सेंट्रल गव्हर्नमेंट थ्रू करत असते. सेंट्रल सेक्टर स्कीम शक्यतो युनियन लिस्टसाठी असतात. ओके, पुढचं या प्रश्नाविषयी पण मुलांमध्ये डाऊट आहे. डॉक्टर विजय केळकर समितीचा अहवाल डॅश डॅशशी संबंधित होता. हा अप्रत्यक्ष कर विषयक सुधारणा इनडायरेक्ट, हे पण विधान बरोबरच आहे. काहींनी फायनान्शियल सेक्टर रिफॉर्म्स असं म्हटलेलं आहे, तर मे बी याचं उत्तर जे आहे तर ते चेंज होणार नाही आणि रद्द तर हा होणारच नाही, तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. तर याचं उत्तर मे बी हे दोनच जे आहे तर ते आयोग हे तर कंटिन्यू ठेवू शकतो. पुढचा विज्ञानामधील हा प्रश्न आहे, याच्यावर पण काही मुलं ऑब्जेक्शन घेत आहेत. येलो बॅग आहे का रेड बॅग ब्लू बॅग आहे, तर याचं उत्तर बरोबर आहे, हे येलोच बॅग हे याचं उत्तर येईल. याच्यामध्ये देखील जे आहे तर ते काही चेंज आहे तर ते होणार नाही. तर हे काही प्रश्न होते. I think एकच जो प्रश्न आहे तो चेंज होऊ शकतो किंवा त्याचा उत्तर जे आहे तर ते बदल होऊ शकतं. तर तो आपण जो पाहिलेला आहे तर तो central sector scheme, central sponsor scheme या शब्दांवरचा. आलं तुम्हाला लक्षात? तुमच्यापैकी खूप सारे उमेदवार जे M P S C combine दोन हजार पंचवीस ची तयारी करणार असेल तर त्यांच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy येत्या दहा फेब्रुवारीपासून ऑफलाईन तसेच ऑनलाईन स्वरूपाची बॅच लॉन्च केलेली. या बॅचला एनरोल करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबर्सवर तुम्ही संपर्क साधा. आणि तुम्हाला जर वाटतं की कोणता प्रश्न जो आहे त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकतो किंवा तुमच्याकडे काही रिसोर्सेस असतील ते देखील आम्हाला कळवा, आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना कळवू. तसेच त्याच्यावर काही आपल्याला सोर्सेस सापडतात का तर ते देखील आपण इथं बघण्याचा जे आहे तर ते प्रयत्न करणार आहोत. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.